मित्राच्या खुनाच्या खटल्यातून आरोपीची निर्दोष मुक्तता, पुसद न्यायालयाचा न्यायनिर्णय. दिनांक 3 मे 2025 रोजी पुसद येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय NH Makhare madam यांच्या न्यायालयाने कलम 302 खुनाच्या खटल्यातील आरोपीची निर्दोष मुक्तता केली आहे. सविस्तर वृत्त असे की विकास उर्फ नऊ पंडित जोगदंडे राहणार दगडधानोरा व रविदत्ता जोगदंडे हे दोघेही घनिष्ठ मित्र होते. मयत विकास उर्फ नऊ याचे असलेले अनैतिक संबंध हे आरोपी रवी जोगदंडे याला समजले. त्याचाच राग मनात धरून ठेवून दिनांक 5 मे 2016 रोजी सकाळी 11 वाजता मयत विकास उर्फ नऊ हा शेळ्या चरण्यासाठी दगडधानोरा शिवारात गेला असता दुपारी 12 वाजताच्या दरम्यान वीट भट्टीवर शेळ्यांना पाणी पाजून रोड ओलांडून शेळ्या जंगलाकडे नेत असताना विकास उर्फ नऊ याला आरोपी रवी भेटला. त्यानंतर मयत विकासाने रवी जोगदंडे यास तंबाखू मागितला, तेव्हा आरोपी रवी याने खिशातील 4 धोत्र्याच्या बिया तंबाखूमध्ये चोळून तो तंबाखू नऊला खाण्यासाठी दिला व नऊने तो तंबाखू खाल्ला. त्यानंतर संजय बोक्षेच्या शेतात गेल्यावर नऊला गुंगी येऊ लागली असता तो आंब्याच्या झाडाखाली सावलीत झोपला. त्यानंतर दुपारी 2 वाजताच्या दरम्यान त्याच्या डोक्यावर मोठा दगड टाकून विकास उर्फ नऊ यास मारून टाकले. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन पोफाळी प्रथम खबर क्रमांक 68/2016 हा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर प्रकरणात सरकारी पक्षाने फिर्यादीसह एकूण 14 साक्षीदार तपासले व संपूर्ण प्रकरण हे स्टिकअप चालविण्यात आले. या प्रकरणात ॲडव्होकेट रवींद्र तुकाराम रुडे व ॲडव्होकेट अभिषेक दीपकराव रुडे यांनी सर्वच साक्षीदारांच्या उलट तपासणी घेऊन प्रखरपणे अंतिम युक्तिवाद केला. त्यावरून विद्यमान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय NH Makhare madam यांच्या न्यायालयाने न्यायनिर्णय पारित करून आरोपी रवी दत्ता जोगदंडे याची निर्दोष मुक्तता केली.